केसांमध्ये सतत कोंडा होणे हे केसांसाठी चांगले नसते. यामुळे केस गळती, सतत खाज येणे, केस पातळ होणे या समस्या दिसून येतात. आणि हा जो कोंडा असतो तो अशा प्रकारचा असतो की आपण नुसते केसांमध्ये खाजवले तरी तो कोंडा आपल्या कपड्यांवरती पडतो आणि कपड्यांवर पडलेला कोंडा दिसून येणे ही आपल्यासाठी खूप लाजिरवाणी गोष्ट ठरते. अशा वेळेस आपण अनेक प्रकारचे बाजारातील प्रोडक्ट्स वापरतो ज्याविषयी आपल्याला पूर्णपणे माहिती नसते. परिणामी केस आणखीनच रुक्ष आणि निर्जीव होतात. परंतु आज मी तुमच्याबरोबर कोंड्यावरील समस्येसाठी एक असा प्रभावी उपाय शेअर करणार आहे ज्यामुळे तुमच्या डोक्यातील कोंडा कमी तर होईलच, पण त्याचबरोबर केसांवरील शाईन आणि सिल्कीनेस कमी होण्याऐवजी वाढेल. नमस्कार, reenasfundaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी दोन टेबलस्पून दही घेतलेलं आहे. हे दही मी चाळणीच्या साहाय्याने त्यातील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घट्ट असं दही घेतलंय. दोन टेबलस्पून ॲलोवेरा जेल, दोन टेबलस्पून coconutoil असे प्रमाण घेतलेले आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हे मिश्रण एकजीव होईल. याच्यामध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे कारण केसांचं जे मॉइश्चर आहे ते देखील टिकून राहणं हे जास्त गरजेचं असतं. ॲलोवेरा जेलचा जो वापर केलेला आहे त्यामुळे केसांचं डिहायड्रेशन होणार नाही. आता याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून कडुलिंबाच्या पाल्याचा वापर हा केलेला आहे. इथे मी कडुलिंबाची जी पावडर बाजारामध्ये मिळते त्याचाच वापर डायरेक्ट केलेला आहे. आणि अशा पद्धतीने कोंड्यासाठी आपण जो हेअर मास्क बनवलेला आहे तो तयार झाला आहे. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात देखील आपल्याला वापर हा करायचा नाही आणि अशा पद्धतीची घट्ट पेस्ट इथे तयार झाली आहे आणि तुम्ही बघू शकता याला किती छान असं क्रीमी टेक्स्चर देखील आलेलं आहे. कोणताही हेअर मास्क, कोणताही हेअर सिरम केसांवरती अप्लाय करण्यापूर्वी आपले केस हे स्वच्छ धुतलेले पाहिजेत. केसांवरती ऑइल हे नसलं पाहिजे आणि केसांमध्ये जो काही गुंता वगैरे आहे तो देखील आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवर तुमच्याबरोबर जे काही D I Y homeremedies मी नेहमीच शेअर करत असते त्या कशा वापरायच्या आहेत, कशा पद्धतीने त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळणार आहेत, त्याचप्रमाणे हे सगळे डी आय वाय आणि homeremedies वापरताना तुम्हाला त्या पद्धतीची काळजीही घ्यायची आहे, या सर्व गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका, कारण फक्त केसांच्याच संदर्भातील माझं haircare रुटीन तुमच्याशी शेअर न करता माझं स्किन केअर रुटीन किंवा हेल्दी लाईफस्टाईलसाठी मी काय काय डाएट फॉलो करते हे सर्व व्हिडिओ मी इथून पुढे देखील तुमच्याबरोबर शेअर करत राहणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हा जो हेअर मास्क आहे हा केसांवरती मी अप्लाय करत आहे. हेअर मास्क आहे तो केसाच्या आतून बाहेरून तुम्हाला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केसांच्या स्कॅल्पपर्यंत हा हेअर मास्क पोहोचला पाहिजे, तेव्हाच तुमच्या कोंड्याची जी समस्या आहे ती मुळापासून नष्ट होण्यास मदत होणार आहे. केसातील कोंडा मुळापासून नष्ट करण्याच्या प्रयत्नांमध्ये केसामध्ये कोरडेपणा येणार नाही यासाठी देखील आपल्याला काळजीही घ्यावी लागत असते. त्यामुळे या हेअर पॅकमध्ये मी दह्याचा वापर हा केलेला आहे, कारण केसाचे आरोग्य हे टाळूपासून सुरू होते आणि डोक्यातील कोंडा ही एक टाळूची समस्या आहे जी आपल्या केसांच्या आरोग्यावरती परिणाम करते. त्यामुळे दह्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, जे एक अँटी डॅन्ड्रफ प्रोडक्ट आहे, ज्यामुळे केसातील संसर्ग, इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर केसांचा ओलावा टिकून राहतो आणि केस मुलायम राहतात. हा जो हेअर पॅक आहे हा केसांना लावून झाल्यानंतर कमीत कमी अर्धा तास मी माझ्या केसांवर ठेवलेला होता. त्याच्यानंतर कोमट पाण्याने हेअर वॉश हा मी इथे केलेला आहे. आणि हा जो हेअर पॅक आहे हा आठवड्यातून तुम्हाला कमीत कमी दोन वेळेस केसांवरती अप्लाय करायचा आहे, जेणेकरून वारंवार केसांमध्ये कोंडा होण्याची जी समस्या आहे ती हळूहळू कमी होण्यास मदत होते. आणि तुम्ही इथे बघू शकता, हा हेअर मास्क वापरल्यानंतर सुद्धा माझ्या केसांवरती जी शाईन आहे किंवा चमक आहे जशीच्या तशी राहिलेली आहे. म्हणजेच या हेअर मास्कचे दुसरे कोणतेच साईड इफेक्ट तुमच्या केसांवर होणार नाहीत. तर माझा आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.